जवळील लिंबूवर्गीय पिकामधील कागदी लिंबामध्ये ट्रीटमेंट Dhamdhere Agro Solution सुरू करण्यात आली होती. तर ह्या जे जे बदल आहेत, तर हे बदल म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं नवीन फूट निघण्यास सुरुवात झालेली आहे चांगली. त्याचबरोबर जी फुटव्यांची जोमदार जी वाढ आहे ही तुम्हाला पूर्णपणे दिसेल. तसेच फळांची चकाकी किंवा जी शायनिंग म्हणतो ती, नंतरनं लहान फळे, नंतरनं नवीन फळधारणा यासारख्या अनेक गोष्टी आपण एक बारा ते पंधरा दिवसामध्ये बऱ्यापैकी या बागेमध्ये दिसून येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी बाग होती तर ती बाग काढून टाकण्याच्या मनस्थितीमध्ये असतानासुद्धा त्यांना बाग ठेवावी यासाठी प्रोत्साहित केलं आणि बाग ठेवल्यानंतरनं बागेत जे बदल आहेत हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे की बागेमध्ये जर पूर्ण योग्य नियोजन असेल तर बाग आपण पुनर्जीवित करण्यासाठी जे प्रयत्न केले किंवा बाग टिकवण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या आपण या ठिकाणं करत आहोत. आणि हा जो व्हिडिओ आहे हा काढण्याचा उद्देश म्हणजे की या ठिकाणं बागेतील जे बदल आहेत किंवा जी नवीन फुटव्यांची संख्या आहे किंवा जी नवीन पानं आहेत, जी वाढ होते, जी ग्रोथ आहे ही तुम्हाला या ठिकाणं दिसून येत आहे आणि तीच दाखवण्याचा प्रयत्न आहे. कारण की ज्यावेळी नवीन बागेमध्ये फुटवा निघतो तर त्या बागेपासून आपल्याला अपेक्षित उत्पन्न चांगलं मिळू शकतं. तसंच या ठिकाणी एक नवीन मध्येच म्हणजे काही ठराविक झाडं आहेत की जी मोसंबीची झाडं आहेत तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी बदल करता आलेले आहेत. ही नवीन फूट आहे आणि जी काळोखी आहे झाडामध्ये आलेली तीसुद्धा खूप सुंदर आलेली आहे. सांगण्याचा उद्देश या पाठीमागील एकच आहे की बाग जी होती ती बाग आत्ता पूर्णपणे बदलत आहे. बदलत आहे म्हणजे उत्पादनक्षम या ठिकाणं बाग होत आहे. आणि त्याचबरोबर जी फळं होती ती फळं ही खूप सुंदर अशी वाढत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणं आपल्याला बागेमधील जो हिरवेगारपणा आहे तो वाढताना दिसतो आहे. त्याचबरोबर बागेतील जी नवीन फुलं येण्याचं प्रमाण आहे ते या ठिकाणं सुरू होत आहे किंवा या ठिकाणं ते दिसत आहे. आणि ही जे आहे हे पहा, नवीन जी फुलं धारणा झाली त्यापासून नवीन जी फळं आहेत ती येण्यास या ठिकाणी या बागेमध्ये सुरुवात झालेली आहे. म्हणजे निश्चितच या ठिकाणं आपल्याला अनेक बदल बागेमध्ये होताना दिसत आहेत. त्याचं कारण एकच की योग्य प्रकारची औषधं किंवा योग्य प्रकारचं खतांचं व्यवस्थापन असेल तर निश्चितच आपल्याला लिंबूवर्गीय पिकामधून चांगलं उत्पादन मिळू शकतं. आणि एवढे सगळे दाखवायचं कारण एकच की आपल्याला शेतीमध्ये ज्या काही समस्या असतात त्या समस्या प्रत्येक शेतकऱ्यांना प्रत्येक पिकामध्ये वेगवेगळ्या येतात. तर ही जी फूट आहे किंवा नवीन फुलांचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे आणि ही फुलं येत आहेत. आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये जे काही बदल आणखी होत आहेत किंवा जे तुम्हाला अपेक्षित लिंबूवर्गीय पिकामधील ज्या काही क्रमप्राप्त घटनाक्रम ज्याला म्हणतो आपण तो या ठिकाणं दिसून येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी नवीन फूट आहे ही एकदम सुंदर आणि ग्रोथ जी म्हणतो आपण ती एकदम जोमदार होत आहे. याचं कारण की या ठिकाणं देण्यात आलेली जी औषधं आहेत किंवा जे आपण एक स्प्रे घेतलेला आहे त्यानंतर एक वेळ खतांचं ड्रीपच्या मार्फत काय केलेलं आहे या ठिकाणं देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा दिलेला आहे. म्हणजे ज्याला आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि पीक संरक्षण म्हणतो तर ते या ठिकाणं केलेलं आहे. आपल्याला एक खताचा डोस आणि त्यानंतर दुसरा एक देणार आहेत आत्ता, तर त्याच्याबद्दल या ठिकाणी निश्चितच तुम्हाला आणखी दिसून येतील बदल. आणि इतक्या लवकर किंवा दहा बारा म दिवसामध्ये जे बदल झालेले आहेत ते दाखवण्याचं कारण एकच की फक्त एक व्हिडिओ करून माहिती देण्यापेक्षा स्टेप बाय स्टेप जे काही बदल होतात ते बदल दाखवणं हे आज खरं काळाची गरज आहे. आणि शेतकऱ्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन किंवा पिकांसंदर्भात येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर काम होणं आज खरंच काळाची गरज बनलेली आहे. आणि जर या ठिकाणी या बागेमध्ये आपण काम केलं नसतं तर ही बाग त्यांच्या विचारानुसार त्यांना ठेवण्याची गरज वाटत नव्हती, परंतु भेट झाल्यानंतरनं आपण त्यांना थोडंसं मतपरिवर्तन करून त्यांना आपण रिझल्ट हे काढून दिलेले आहेत किंवा काढून देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि आता त्यांनाही म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की बाबा बागेमध्ये बदल होत आहेत. त्यांनी आता बाकीची कामं जे आहेत बागेमध्ये करण्याची त्यांनी त्याची सुरुवात केलेली आहे. सांगण्याचा उद्देश एकच असतो किंवा आहे की आपल्याला शेतीमध्ये योग्य मार्गदर्शन मिळणं हे पिकानुसार सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज जे बाजारभाव आहेत तो म्हणजे थोडक्यात लिंबाचे जे कमीत कमी चाळीस बेचाळीस रुपये किलोपासून स्टार्ट होतात आणि पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये ते साठ सत्तर शंभर एकशे दहा एकशे वीस कधीकधी एकशे सत्तर ऐंशी रुपयापर्यंत जातात, एकशे ऐंशी रुपयापर्यंत जातात. आणि ह्या पाठीमागील सगळ्या गोष्टी सांगण्याचा उद्देश किंवा निदर्शनास देण्याचं कारण एकच की हे पहा, हे जे झालेले बदल आहेत हे फळांमध्ये हे ह्या बागेमध्ये दिसून येत आहेत पहा. आणि पूर्ण फळं ही चांगल्या साईजमध्ये डेव्हलप होत आहेत. आणि जिथं आपण या ठिकाणं जे बदल केलेले आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे पहा. ज्यावेळी आपल्याला उत्पादन मिळतं, आपण केलेला पैशाचा मोबदला आपल्याला आर्थिक स्वरूपात ज्यावेळेस रिटर्न मिळतो त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण केलेल्या कष्टाचं चीज ज्याला म्हणतो ते या ठिकाणं मिळतं. आणि मिळावं ह्याच अपेक्षेनं आपण या ठिकाणं या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आणि कोणत्याही प्रकारच्या ज्या समस्या असतात लिंबूवर्गीय बागेमधील म्हणजे संत्री, मोसंबी, नंतर कागदी लिंबू यामधील हे जे बदल आहेत हे बदल करणं आणि पिकाच्या वाढीच्या दृष्टीनं वेगवेगळ्या गोष्टी कडू घडवून आणणं आणि करणं हे आज काळाची गरज बनलेली आहे. आणि शेतीतून जर आपल्याला जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर योग्य मार्गदर्शन, योग्य औषधांची निवड, योग्य खतांची मात्रा जाणं हे पिकाच्या वाढीच्या दृष्टीनं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. आणि जोपर्यंत आपण टेक्निकली सपोर्टशिवाय शेती करताना ज्या काही समस्या येतात त्या आपण सोडवत नाहीत आणि जोपर्यंत आपण त्या गोष्टीवरती काम करत नाही आणि जोपर्यंत आपली मानसिकता होत नाही तोपर्यंत आपल्याला शेतीतून निश्चित चांगलं उत्पादन मिळेल याची शाश्वती राहिलेली नाही आहे. कारण की येणाऱ्या समस्या ह्या वेगवेगळ्या आहेत आणि त्यावरती काम होणं हे लिंबूवर्गीय बागेमधील समस्या ज्या असतात त्या सोडवणं आत्ता काळाची गरज बनलेली आहे. कारण की येणाऱ्या आज फेब्रुवारीपासून जूनपर्यंत जे मार्केट आहे ते किमान तुम्हाला मिळणार आहे बेचाळीस, सत्तर, साठ, पन्नास, जी काही क्वालिटी असेल तुमची, जी शायनिंग असेल फळांची त्याच्यावर अवलंबून असतं आहे. आणि फक्त आपण बाग लावली आणि उत्पादनाची अपेक्षा ठेवली, क्वालिटीची अपेक्षा ठेवली तर ती मिळत नाही. आणि ती का मिळत नाही आहे तर आपण त्यावरती प्रॉपर काम करत नाही आहे. तूर्त एवढंच आणि धन्यवाद. लिंबूवर्गीय फळपीक बागायतदारांनो, योग्य त्या मार्गदर्शनासाठी निश्चितच संपर्क साधा आणि शेतीतून आर्थिक विकास कसा साधावा किंवा कसा करावा याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलं जाईल. आणि ही जी नवीन फूट आहे ज्याला आपण फुलं म्हणतो ती, आणि त्याबरोबर जी फूट वाढते पहा ती पण खूप सुंदर वाढते. आणि हे दाखवण्याचं कारण हे पहा, नवीन जे फुलं आलेले आहेत हे दाखवण्याचं कारण एकच की या आपल्याला आलेले बदल जे आहेत हे फळांमधील साईजमध्ये तर या ठिकाणं खूप सुंदर आलेले आहेत आणि ते येणं हे अपेक्षित होतं फक्त. आणि ह्या ज्या नवीन फुटी ही जी जशी तुमची चौक्या असेल पानाची त्याच्यामध्ये बा नवीन जी फुलधारणा होते ती चांगली होते, त्यापासून नवीन जे फळांचं उत्पादन आहे या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगलं मिळणार आहे. धन्यवाद.